भारताच्या हृदयात आहे एक असं मंदिर जिथे भगवान शिव हसतमुख रूपात विराजमान आहेत. 3000 वर्ष जुने रहस्य आणि शक्तींचं केंद्र. हे फक्त मंदिर नाही, तर ही आहे एक महाशक्तीची जागा. तामिळनाडूच्या मदुराईमध्ये असलेले मीनाक्षी अम्मन मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर एक अद्भुत रहस्य आहे. भगवान शिव येथे हसतमुख रूपात विराजमान आहेत, जे भारतातील इतर कुठल्याही मंदिरात दिसत नाही. 3000 वर्षांपूर्वीची दंतकथा सांगते की हेच ते स्थान आहे जिथे शिव पार्वतीचे विवाह सोहळा पार पडले. 14 एकर क्षेत्र, 4000 खांब, 33,000 मूर्ती आणि द्रविड स्थापत्यकलेचा चमत्कार. पण एक गूढ असेही म्हणते की येथे प्रत्येक पवित्र प्रार्थना पूर्ण होते. तुम्हाला काय वाटतं, हे फक्त मंदिर आहे की गुप्त शक्तींचं केंद्र? पहा पूर्ण व्हिडिओ फक्त मिस्टेरियस वर्ल्ड मराठीवर आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.